नाणेफेकी गमावली होती आणि प्रथम फलंदाजी करत असताना आपण पाहिलं कुठेतरी 37 धावांचा डोंगर उभा केला होता, परंतु त्या लक्ष्याचा पाठलाग करत असताना आपण पाहिलं मानगाव संघाने शेवटच्या चेंडूपर्यंत एक कडवी झुंज दिली. एक चेंडू 6 धावसंख्येची गरज असताना आपण पाहिला हा चेंडू नो फेकला, त्यानंतर वाईट फेकला. एक चेंडू 4 धावसंख्येची गरज असताना मात्र निर्धाव चेंडू पाहायला मिळाला आणि सामना गमवावा लागला फक्त 4 धावांसाठी तो मानगाव संघाला. आणि तिथून पुढे प्रवास केलाय तो माऊली 11 बोरीचीवाडी या संघानं. शेवटची लढत आजच्या दिवसातली, एका बाजूला जुम्मापट्टी, दुसऱ्या बाजूला माऊली 11 बोरीचीवाडी. 12 चेंडूंचं पहिलं सत्र असेल. 12 चेंडूमध्ये कितपत धावा उभारते. कालच्या दिवसामध्ये देखील आपण पाहिलं संध्याकाळच्या सत्रामध्ये वांगणी परिसरातले दोन्ही संघ एकमेकांच्या आमने सामने पाहायला मिळत होते. एका बाजूला विचार केला श्री गणेश कुडसावरे संघ, तर दुसऱ्या बाजूला श्री गणेश गोरेगाव संघ आणि तिथे श्री गणेश कुडसावरे संघ मात्र पराजित झालाय. विचार केला तर 30 धावसंख्येची गरज होती. पहिल्या षटकामध्ये 17 आल्या, त्यानंतर 6 चेंडूमध्ये 13 धावसंख्येची गरज होती कुडसावरेवाडी संघाला, परंतु गणेश सारख्या गोलंदाजाने ते 6 चेंडूमध्ये 13 धावा डिफेंड केल्या आणि आपल्या संघाला या चमचमत्या ट्रॉफीवरती नाव करून दिला. उद्याच्या दिवसामध्ये नक्कीच आपल्याला मेगा फायनलच्या संध्याकाळच्या सत्रामध्ये या स्पर्धेचा चॅम्पियन संघ निश्चित संध्याकाळच्या सत्रामध्ये पाहायला मिळेल. परंतु आजच्या दिवसातला कुठला संघ इथून क्वालिफाय होईल येणाऱ्या 24 चेंडूमध्ये आपल्याला सांगून जाईल. जाऊयात पहिल्या सत्राकडे, जिकडे सलामीची जोडी आजचा दिवस ज्या फलंदाजानं गाजवला, स्ट्रायकिंग वरती फलंदाज राजन आहे आणि त्यांच्या समावेत पाहतोय आपण नॉन स्ट्राईक एंड वरती फलंदाज नंदू. गोलंदाजाचा विचार केला, P1चा षटक घेऊन गोलंदाज सज्ज झालाय संदीप. पंचांचा येईल ग्रीन सिग्नल, दोन्ही टीमला देऊया शुभेच्छा. Wish you all the best, show the good game and quality cricket. Strike end वरती फलंदाज आहे तो राजन. पहिला चेंडू गोलंदाजी मार्कवरती पंचांच्या डाव्या बाजूने गोलंदाज सज्ज झालाय संदीप. फर्स्ट बॉल आपण पाहतोय, हुक केलाय परंतु फटका फसलाय. मोठा मासा गळाला लागत असताना बिग विकेट डाऊन, फलंदाज बाद, Rajan back to the dugout. Dugout मध्ये एकच शांतता पसरले पूर्ण पाहायला मिळते, कारण त्यांना देखील ठाऊक आहे पहिल्या सामन्यापासून ज्यानं चांगली फलंदाजी केली आहे तो राजन आता तंबूच्या आश्रयामध्ये परत येताना पाहायला मिळतोय. तोच राजन ज्यानं मागच्या सामन्यामध्ये देखील फलंदाजी चांगली केली होती आणि गोलंदाजी देखील चांगली करत असताना पाहायला मिळत होता, तो आता बाद होताना पाहायला मिळतोय. पहिल्या चेंडूवरती मोठा धक्का बसत असताना गोलंदाजी मार्कवरती संदीपला आपण पाहतोय. चांगला पहिला चेंडू हाताळलाय, पुन्हा एकदा सज्ज झालाय, परंतु स्ट्राईक एंड वरती नवीन फलंदाज इन ॲट नंबर 3 वरती दाखल झालेला प्रकाश.
सोडून दिलाय, सोडून दिलाय. नक्कीच दिशा ओळखली होती, त्यामुळे जणू काय अगोदरच चेंडूला सोडून दिला होता आणि पंचांना देखील दिशा पाहिली, ऑफस्टिकच्या भरपूर बाहेर फेकला गेला आणि हा चेंडू आलाय तो वाईट. एक अवांतर धाव, अवांतर धावेने श्री गणेशा केला जातोय. आपण सातत्याने पाहिलं तर ऑफस्टिकच्या भरपूर बाहेर अवांतर स्वरूपात चेंडू फेकले गेलेत. आजच्या दिवसात देखील पहिल्या दिवसापासून अतिरिक्त धावा खर्च केल्या जातात, परंतु या चेंडू आता आपण पाहतोय इथे मात्र सफल झाले होते. हलक्या हाताने ऑनसाईडला खेळायचा प्रयत्न होता, परंतु लेग बायच्या स्वरूपात इथून पंच आमच्यापर्यंत माहिती पोहोचवत असताना आपण पाहतोय एक लेग बायच्या स्वरूपात धाव ऍड केली जाईल धाव फलकावरती. तर नक्कीच हरी दोरे मुख्य पंचांच्या भूमिकेत आपल्याला पाहायला मिळतात. लेग पंच सुरेश निरगुडा अगदी पहिल्या दिवसापासून सातत्याने योग्य निर्णय, योग्य डिसिजन आमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम दोन्ही पंचांच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. आणि इथून धक्का क्रमांक लागतोय तो दुसरा, नंदू बॅक टू the. दोन धावा धावफलकावरती लावल्या, दोन गडी बाद केलेत. मात्र गोलंदाज संदीपनं यावेळेस आपण पाहायला गेलं तर फलंदाज नंदूचा फटका फसला, ताकद कमी पडली. लॉंगॉनला क्षेत्ररक्षक होते, अगदी सहजरित्यानं झेल कॅरी केलाय आणि धक्का क्रमांक दुसरा लागला गेलाय. पुन्हा एकदा बोरीचीवाडी संघाकडून गोलंदाज आपण पाहतोय संदीप. हा चेंडू लॉफ्ट केला आपण पाहतोय, परंतु जमीनला गरंग चेंडू लॉंग ऑफ रिझनला एक क्षेत्ररक्षक तैनात आहेत. आपण पाहतोय एकाच ॲक्शनमध्ये चेंडूला अडवलं, एकाच ॲक्शनला चेंडूला फेकलं आणि इथून एकच धाव ऍड केली गेली. धावफलकावरती आपण पाहतोय 3 चेंडू, 4 चेंडूंचा खेळ समाप्त झाला. धावफलकावरती फक्त आणि फक्त 3 धावा. शांत गतीने सुरुवात करत असताना संघ JUMAPATTI, परंतु एखादे खराब चूक देखील इथून टर्न अँड ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळेल. झेलची संधी पुन्हा एकदा झेल होईल का? आपण पाहतोय कव्हरच्या दिशेला क्षेत्ररक्षक तैनात होता, झेल ड्रॉप झालाय, परंतु धावाच्या स्वरूपात इथून आपण पाहू शकता नक्कीच तिसऱ्या पंचांकडे मागणी केली जाते. एक धाव तर सहजरित्या कंप्लीट केली आहे, परंतु दुसऱ्या धावेसाठी ज्या वेळेस रवाना झाले होते फलंदाज, नॉन स्ट्राईक एंडवरती थ्रो फेकी केली आणि तिथे मात्र धावबादची संधी निर्माण झाली होती. तिसऱ्या पंचांकडे मागणी केली आहे, तिसरा पंच नक्कीच चेक केला जात आहेत.
नक्कीच सेफ असतील फलंदाज. ज्या वेळेस चेंडू हातामध्ये आला त्यावेळेस अगदी सक्सेसफुल त्या बॅट आपली क्रीजमध्ये पोहोचवली होती आणि त्याचमुळे फलंदाज सेफ दिले गेले. 2 धावा या चेंडूवरती, शेवटचा चेंडू शिल्लक आहे. धावसंख्या धावफलकावरती फक्त आणि फक्त 5 धावा. गोलंदाज पुन्हा एकदा संदीप सज्ज झालाय पंचांच्या डाव्या बाजूनं. सफल झालेत, अगदी जागा भरून खेळण्याचा प्रयत्न. क्षेत्ररक्षक आहेत, एकाच टप्प्यावरती चेंडूला गॅदर केलंय. कुठेतरी फलंदाज पाहत राहिलेत प्रकाश, त्यांना वाटलं की चेंडू सीमारेषा लगत जाईल, परंतु तिथे चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. एका टप्प्यावरती चेंडूला गॅदर करत असताना पहिलं षटक समाप्त झालंय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर आपण पाहतोय फक्त आणि फक्त धावा खर्च केल्या संदीप या गोलंदाजानं, त्या 6 धावा पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर. शेवटचे 6 चेंडू या पहिल्या सत्रातले आपण पाहतोय. कोणता संघ इथून क्वालिफाय होईल आणि इथून बक्षीस पात्र कुठला संघ ठरेल. रोख रक्कम 25,000 रुपये प्रथम पारितोषिक, द्वितीय पारितोषिक 12,000 रुपये, तृतीय, चतुर्थ आणि पाचवं पारितोषिक आपण पाहतोय प्रत्येकी 6,000 रुपये. त्यानंतर उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज आकर्षक शूज असतील, त्यानंतर मालिकावीरासाठी आकर्षक कूलर असतील आणि या पारितोषिकाचे हकदार कोण असतील हे नक्कीच उद्याच्या दिवसामध्ये संध्याकाळच्या सत्रात आपल्याला पाहायला मिळतील. कारण उद्या विचार केला तर या स्पर्धेचा अंतिम दिवस आहे. पाहता पाहता चौथा दिवस या स्पर्धेचा उद्याच्या दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. खोलवर टप्प्याचा चेंडू गोलंदाज गोलंदाजी मार्कवरती आपण पाहायला मिळतो ते विजय आलेत आणि एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि इथून फलंदाज बाद असतील. Prakash back to the dugout. धन्यवाद डीजे. नक्कीच पहिल्या चेंडूवरती धावबादच्या स्वरूपात बाद झालाय फलंदाज. नवीन फलंदाज आपण पाहतोय अनिल आलेत. अनिलला आता जबाबदारीने खेळ करावा लागेल. शेवटच्या 5 चेंडूमध्ये एक फायटिंग टोटल जवळपास 15 ते 20 धावा जरी लावल्या तरी एक फायटिंग टोटल पाहायला मिळेल. हा चेंडू आपण पाहतोय, अगदी पंचांना सांगितलं आहे की हा चेंडू नो असेल. लगेच तिसऱ्या पंचांकडे मागणी केली जाते. क्षेत्ररक्षण करत असणाऱ्या टीमने रिव्ह्यू घेतलाय आणि आपण पाहतोय तिसरा पंच इथून चेक केला जातील नो साठी हाईट फॅक्टर.
निश्चितच हा चेंडू नो असेल. पुढील चेंडू फ्री हिट. रिव्ह्यू गमावलाय. आता कुठल्याही प्रकारचा रिव्ह्यू नसेल. क्षेत्ररक्षण करत असणारा बोरीचीवाडी टीम याची देखील नोंद घ्या. योग्य डिसिजन सातत्याने पोहोचवले जात आहेत. हरिदोरे सर मुख्य पंचांच्या भूमिकेत, त्याचबरोबर संदीपजी निरगुडा सर आपण पाहतो लेग पंचांच्या भूमिकेत. हा चेंडू शरीराचा वेध घेत असताना खराब क्षेत्ररक्षण, अगोदरच जागेवरून हटले होते. आपण पाहतो शॉर्ट थर्डमॅनला क्षेत्ररक्षक होते आणि तीच चूक आता मात्र महागडी ठरत असताना हा आलाय नशिबाचा चौकार. चौकाराच्या मदतीने धावसंख्येला एक आकार देण्याचं काम केलं. आता मात्र 12 धावा धावफलकावरती लावल्यात. उर्वरित शेवटचे 4 चेंडू आहेत. या 4 चेंडूमध्ये जरी 10 धावा आल्या तरी एक फायटिंग टोटल आपल्याला सेट होताना पाहायला मिळेल. परंतु पुढील चेंडू स्टेप आउट झालेत. हलक्या हाताने घेऊन काढलाय. कव्हर्सला क्षेत्ररक्षक आहेत. खराब क्षेत्ररक्षण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, बॅकअपला क्षेत्ररक्षक आलाय. डायरेक्ट थ्रो फेकी स्टंप, परंतु इथून या 2 धावा कंप्लीट केल्या गेल्यात. खूप चांगला थ्रो आपल्याला पाहायला मिळाला होता. ऑन स्टंप फेकी आपण पाहतो यष्टीरक्षकाच्या हातामध्ये, परंतु इथून 2 धावा सहजरित्या कंप्लीट केल्यात त्या अनिल आणि हेमंतनं. आपण पाहतोय 14 धावा धावफलकावरती लावल्यात. येणारे शेवटचे 3 चेंडू आहेत आणि आपण पाहतो पहिल्या सत्रामध्ये कितपत धावा उभारतील फलंदाज अनिल आणि हेमंत पाहणं फार महत्त्वाचं ठरेल, कारण जास्तीत जास्त धावा बनवाव्या लागतील इथून जर विजय प्रस्थापित करायचा असेल तर. नेक्स्ट इनिंगमध्ये जेव्हा क्षेत्ररक्षण करताना जुमापट्टी संघ दिसेल तेव्हा त्यांच्या गोलंदाजांना तिथे फायटिंग टोटल सेट करून द्यावा लागेल हेमंतला आणि अनिलला. इथून एक धाव कंप्लीट केली जाईल. धावफलकावरती आपण पाहतोय 15 धावा. शेवटचे 2 चेंडू, सध्या तरी 4 चेंडूमध्ये 9 धावा खर्च केल्यात. शेवटच्या 2 चेंडूमध्ये किती धावा खर्च करतोय गोलंदाज विजू पाहणं महत्वाचं ठरेल. विजय आहेत, शेवटचे षटक घेऊन आलेत. गोलंदाजी मार्कवरती पंचांच्या डाव्या बाजूला पुन्हा एकदा सज्ज झालाय. फुलटॉस चेंडू, परंतु सरळ जाऊन यष्ट्यांचा वेध घेत असताना आपल्याला पाहायला मिळतं लेग बिफोर the विकेटच्या स्वरूपात फलंदाज होतील बाद. आणखीन एक धक्का, धक्का क्रमांक लागतोय तो चौथा.
हेमंत बाद झालेत. आपण पाहतोय ज्या वेळेस राजन बाद झाले त्यावेळेस कुठेतरी दबाव JUMAPATTI संघावरती पाहायला मिळाला होता, कारण सातत्याने पहिल्या सामन्यापासून राजनने आपल्या संघाचा डाव सावरला होता स्वतःच्या जबाबदारीवरती. त्यानंतर प्रकाशने देखील चांगली फलंदाजी केली. ते दोन्ही फलंदाज स्वस्तात बाद झाले आहेत आणि कुठेतरी बॅकफुटला हा संघ आता सध्या पाहायला मिळतोय मैदानावरती. आपण पाहत असताना धावसंख्या धावफलकावरती लावली गेले ते 15 धावा. उर्वरित समीकरण शेवटचा एक चेंडू आहे पहिल्या इनिंगला समाप्त होण्यासाठी. आपण पाहतो शेवटचा चेंडू फेकावा लागेल गोलंदाज विजयला. स्ट्राईक एंडवरती फलंदाज मयूर गेल्यात. खोलवर टप्प्याचा चेंडू भिरकावून दिला. लॉंग ऑफला क्षेत्ररक्षक आहेत. एक धाव कंप्लीट. दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला जातोय. दुसरी धाव धोक्याची ठरली आहे, परंतु इथून 2 धावा कंप्लीट केल्या जात आहेत धावफलकावरती. पाहतोय आपण 17 धावा लावल्या गेल्यात आणि 18 धावसंख्येची गरज असेल इथून विजयासाठी माऊली 11 बोरीचीवाडी या संघाला.
चला सलामीची जोडी मैदानामध्ये पाठवायची आहे. माऊली 11 बोरीचीवाडी संघ दुसऱ्या सत्रामध्ये जेव्हा ही जोडी मैदानावरती उतरेल नक्कीच 12 चेंडूमध्ये 18 धावसंख्येची गरज असताना 9.00 ची सरासरी राखावी लागेल. परंतु विचार केला गोलंदाज राजन आहेत आणि राजनचा जर विचार केला आज तर आजचा दिवस पूर्णपणे राजनने गाजवलाय. परंतु या महत्त्वाच्या सामन्यामध्ये फलंदाजी करत असताना स्वस्तात बाद झालेत. आता गोलंदाजीसाठी पहिलं षटक घेऊन आलेत, परंतु कोणत्या प्रकारची गोलंदाजी इथे हाताळली जाईल राजनच्या माध्यमातून पाहणं फार महत्त्वाचं ठरेल, कारण दोन्ही संघांच्या अस्तित्वाची ही लढाई आहे. इथून जो संघ जिंकेल तो मात्र पुढील टॉप 5 मध्ये पाहायला मिळेल, परंतु जो संघ जिंकेल तो मात्र इथून घरचा रस्ता पत्करेल. आपण पाहतोय बोरीचीवाडी आणि JUMAPATTI या दोन्ही संघांमध्ये आजचा हा शेवटचा सामना, शेवटचं सत्र मैदानावरती शिल्लक आहे. संध्याकाळच्या सत्रामध्ये यूट्यूबवरती जोडल्या गेलेल्या तमाम प्रेक्षकांचा आम्ही हृदयाच्या अंतःकरणापासून सहर्ष मनपूर्वक स्वागत करतोय. तसेच जमलेल्या प्रेक्षकांचं देखील सहर्ष मनपूर्वक स्वागत आहे. ही स्पर्धा आपण पाहतो आजचा तिसरा दिवस, जय वाघोबा क्रिकेट संघ गिऱ्याचीवाडी आयोजित ही भव्य दिव्य स्पर्धा. अगदी पहिल्या दिवसापासून खूप चांगलं आयोजन नियोजन, सर्व नियम देखील आपण चांगलं पाहतोय. घरबसल्या ब्रदर स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून देखील ही स्पर्धा कव्हर केली जाते. अगदी ज्या आज प्रेक्षकांना मैदानावरती येण्याची संधी मिळत नाही त्यांच्यासाठी मात्र घरबसल्या ही स्पर्धा कव्हर करण्याचं काम सातत्यानं 3 दिवस झाले. उद्या या स्पर्धेचा अंतिम दिवस असेल, मेगा फायनल दिवस, आणि अजून प्रेक्षकांची गर्दी तुम्हाला या मैदानावरती पाहायला मिळेल. परंतु जाऊयात मैदानाकडे. सलामीची जोडी जिथे सज्ज झाले, एका बाजूला संजयला पाहतोय स्ट्राईक एंड वरती, नॉन स्ट्राईक एंड वरती पंढरी, गोलंदाज राजन. पंचांचा आलाय ग्रीन सिग्नल. देऊयात दोन्ही टीमला खूप खूप शुभेच्छा. आणि इथून पहिला चेंडू फेस करत असताना फलंदाज संजय. पहिला चेंडू झेलची संधी, झेल निर्माण, परंतु इथे दुसऱ्या अटेम्प्ट मध्ये झेल कॅरी केलाय. ज्या प्रकारची सुरुवात केली होती इथून मात्र बोरीचीवाडी संघानं त्या प्रकारची सुरुवात करून देत असताना गोलंदाज राजन JUMAPATTI संघाला.
स्क्रीनवरती पाहिला असाल रिप्लायमध्ये अगदी पहिल्याच अटेम्प्टमध्ये झेल सोडला गेला होता, परंतु दुसऱ्या अटेम्प्टमध्ये झेल कॅरी केला. नवीन फलंदाज केतन आलेत इनट नंबर 3 वरती गोलंदाज राजन. चेंडू पाहतोय खाली बसलाय, कुठेतरी कमी उसळीचा पाहायला मिळाला. अजून एक निर्धाव चेंडू, स्वतःवरती नाराज झाले. डगआउटमध्ये आपण पाहतोय फलंदाज संजयला, कारण मोठा फलंदाज आहे, त्यांच्या माध्यमातून देखील चांगली खेळी दिवसभरात आपण पाहिली आहे आणि महत्वाच्या क्षणी इथे मात्र स्वस्तात बाद झाल्यात. पुढील चेंडू पुन्हा एकदा स्टेप आउट झाले, तिथे मात्र कट करण्याचा प्रयत्न, परंतु ऑफस्टिकच्या भरपूर बाहेर आणि पंचांना घोषित केला की हा चेंडू वाईड आहे. अवांतर स्वरूपात एका धाव ऍड केली जाते. धावांचा श्री गणेश पाहतोय. माऊली 11 बोरीचीवाडी संघ सातत्याने दिवसभरात चांगली कामगिरी करताना पाहायला जरूर मिळालेत, परंतु या संध्याकाळच्या सत्रात महत्त्वाच्या सामन्यामध्ये कुठल्या प्रकारची कामगिरी केली जाईल या दोन्ही फलंदाजांच्या माध्यमातून. ऑनसाईडला खेळून काढला, जमिनीला गळंगत एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, परंतु लॉंग ऑन वरून अगदी वेगानं फलंदाज आले होते आणि एकाच धावेवरती समाधान मानतोय. 2 धावा धावफलकावरती समीकरण मैदानावरती आपण शिल्लक असलेलं पाहतोय. ऑन स्क्रीन 9 चेंडू आणि विजयासाठी 16 धावा. दोन्ही संघ एकमेकांसामने प्रथमतः तिसऱ्या फेरीमध्ये आलेत आणि तिसऱ्या फेरीमध्ये आपल्या अस्तित्वाची लढाई करत असताना बॅटीची कड जणू काही लागली होती, बॅटीला चेंडू ब्रश झाला होता आणि झेल सोडला गेलाय. फलंदाज आपण पाहतोय केतनला मिळत असताना इथून जीवनदान. अगदी विचार केला तर 8 चेंडू 16 धावसंख्येची गरज आहे. रिप्लायमध्ये नक्कीच पाहू शकता बॅटीला चेंडू ब्रश झाला, त्यानंतर यष्टीरक्षकाच्या माध्यमातून चूक झाली, परंतु शॉर्ट थर्ड मॅनला चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. कट करण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा झेलची संधी. आता मात्र कुठल्याही प्रकारची चूक नसेल, फलंदाज होईल बाद. आता मात्र धक्का क्रमांक दुसरा लागत असताना फलंदाज Pandhari back to the dugout. फलंदाज आले डावखुऱ्या हाताचा भरत, ज्यानं मागच्या सामन्यामध्ये चांगली खेळी करत असताना आपल्या संघाला संकटातून बाहेर काढलं, तोच आता मात्र पुन्हा एकदा फसला गेलाय चेंडू. इथे मात्र धक्का क्रमांक लागतोय तिसरा. ज्या पावली भरत मैदानात गेले त्या पावली मैदानाच्या बाहेर येत असताना इथे मात्र अजून एक धक्का लागतोय. Bharat back to the dugout.
चेंडू 6 आणि विजयासाठी 16 धावसंख्येची गरज आहे. नवीन फलंदाज 5व्या क्रमांकावरती दाखल झालेत विशाल नॉन स्ट्राईक एंड वरती आणि स्ट्राईक एंड वरती फलंदाज आतापर्यंत आपण पाहतोय केतन. वैयक्तिक 3 चेंडू फेस करत असताना एक धाव निशांत गोलंदाजी मार्कवरती पाहायला मिळतोय. हा चेंडू खोलवर टप्प्याचा होता, एक धाव कंप्लीट करण्याचा प्रयत्न केला, एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावेचा मानस नाही आहे, कारण इथून आता गरज आहे 5 चेंडू आणि 15 धावसंख्येची. कुठला संघ विजय होईल, दोन्ही संघांमध्ये ती क्षमता आहे. इथून टर्न अँड ट्विस्ट देखील येऊ शकतो या सामन्यामध्ये. जर मोठा फटका आला तर पूर्णपणे आपण पाहतोय फलंदाजी करत असताना बोरीचीवाडी संघ सफल झालेत, खेळण्याचा प्रयत्न परंतु फटका फसलाय आणि इथून निर्धाव चेंडू पाहतोय. विजय आलेत नक्कीच 17 क्रमांकाची जर्सी, परंतु इथून कुठेतरी दडपणाखाली विजय फलंदाजी करत असताना पाहायला मिळत आहे. JUMAPATTI संघाने इथून वर्चस्व गाजवलंय. पहिल्या षटकामध्ये फक्त 2 धावा खर्च केल्यात. फुलटॉस चेंडू ऑनसाईडला खेळून काढलेत. पॉइंटला क्षेत्ररक्षक आहेत, चांगलं क्षेत्ररक्षण. एकाच चेंडू इथं अडवला, एकाच ऍक्शन मध्ये फेकलाय, एकाच धाव, एका धावेपेक्षा जास्त काही नाही आहे. स्क्रीनवरती आपण पाहू शकता येणाऱ्या चेंडू 3, विजयासाठी 14 धावा, 2 मोठे फटके इथे खेळावे लागतील. स्ट्राईक एंडवरती फलंदाज पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न, स्टेप आउट झाले होते. सरळ स्क्रीनवरती आपण पाहतोय एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावेचा मानस आणि 2 धावा देखील कंप्लीट झाल्यात. आता समीकरण फार कठीण आहे, कारण येणारे चेंडू 2 आणि विजयासाठी 12 धावसंख्येची गरज. 2 मोठे फटके खेळावे लागतील, 2 षटकार मारावे लागतील. 18 धावसंख्येची गरज असताना सामना इतका कठीण होईल हे नक्कीच कुठल्याही प्रेक्षकाला किंवा खेळाडूला वाटलं नसेल, परंतु आता सामना पूर्णपणे विजयाच्या उंबरठ्यावरती दाखल झालाय. कुठेतरी ट्रॉफीवरती नजर आता मजबूत झाली आहे, पकड मजबूत झाली आहे. ती JUMAPATTI संघाची सकाळच्या सत्रापासून चांगली कामगिरी करत असणारा हा संघ आता विजयाच्या उंबरठ्यावरती जाऊन ठेपावलाय. टॉप 5 मध्ये प्रवेश करणारा तिसरा संघ आजचा या दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. एक चेंडू आणि 11 धावा. फुल टॉस चेंडू होता, मिस झालाय फटका. शेवटच्या चेंडूवरती झेल बाद. आणि इथून आजच्या तिसऱ्या दिवसामध्ये टॉप 5 मध्ये प्रवेश करणारा संघ आपल्याला मिळालाय. तो संघ पाहतोय आपण, जुम्मापट्टी संघ विजय झालाय. आपण आपला हार्दिक हार्दिक अभिनंदन. परंतु हार्ड लक, आपण पाहतोय संघ पराभूत झालाय, परंतु आपण देखील चांगला खेळ केलात. या सामन्याचा मॅन ऑफ the match नक्कीच ज्यानं आजच्या दिवसात चांगली कामगिरी केली, सातत्यानं त्याचा उल्लेख देखील केला.